नमस्कार, मी श्री अभिजित आरसिद्ध गुरुजी, ज्योतिष विशारद, राहणार शिवणे, पुणे. आज आपण वृषभ लग्नासाठी फेब्रुवारी 2024 कसे असणार आहे हे जाणून घेणार आहोत. 1 फेब्रुवारी 2024 ते 5 फेब्रुवारी 2024 शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी योग्य कालावधी आहे. 6 फेब्रुवारी 2024 ते 10 फेब्रुवारी 2024 गुरु करण्यासाठी योग्य कालावधी आहे. 11 फेब्रुवारी 2024 ते 15 फेब्रुवारी 2024 प्रेमसंबंधासाठी योग्य कालावधी आहे. 16 फेब्रुवारी 2024 ते 20 फेब्रुवारी 2024 आरोग्याची काळजी घेणे. 21 फेब्रुवारी 2024 ते 25 फेब्रुवारी 2024 संततीसाठी योग्य कालावधी आहे. तसेच IVF ट्रीटमेंटसाठी पण योग्य कालावधी आहे. 26 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 नवीन जॉब लागण्याची संधी आहे. आता उपाय पुढीलप्रमाणे. 16 फेब्रुवारी 2024 ते 25 फेब्रुवारी 2024 सूर्याला जल अर्पण करणे. 26 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 चंदनाचा टिळा लावणे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.